लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी 22 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेल्या मेगा रियुनियन सोहळ्याचा भव्य आणि उत्साहवर्धक वातावरणात यशस्वी समारोप झालाय. या सोहळ्याला 1200हून अधिक माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता, ज्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून शाळेच्या गौरवशाली परंपरेला उजाळा दिला, त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक स्वागताने आणि दीपप्रज्वलनाने झाली. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी विविध सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये शाळेच्या आठवणींवर आधारित कथा, कविता, नृत्य, गाणी आणि जुन्या छायाचित्रांचे प्रदर्शन हे मुख्य आकर्षण ठरले. या कार्यक्रमात ख्रिसमस सणाचे औचित्य साधून सांताक्लॉजचे आगमन आणि ख्रिसमस गीतांनी आनंदमय वातावरण निर्माण केले. याशिवाय शाळेच्या ज्येष्ठ शिक्षकांचा सन्मान सोहळा हा कार्यक्रमाचा मुख्य भाग होता. शिक्षकांना स्मृतिचिन्हे, सोलापुरी चादर प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला. शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले, ज्यामुळे कार्यक्रमातील भावना अधिक गहिऱ्या झाल्या. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी गेल्या 6 महिन्यांपासून माजी विद्यार्थ्यांची कार्यकारी समिती अथक परिश्रम घेत होती. डॉक्टर नितीन बलदवा अध्यक्ष, उदयशंकर चाकोते उपाध्यक्ष, अमित माकणे सचिव, वैभव सावंत संयुक्त सचिव, अभय जोशी खजिनदार यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन झाले. शाळेच्या प्रशासन आणि मुख्याध्यापकांनीही या आयोजनात मोलाचे सहकार्य केले.